आपण पाहताय changbhalanews. karaduttar विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बाळासाहेब_पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा उद्या rahimatpur येथे होत आहे. विस्तीर्ण पटांगणावर या सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. हजारो कार्यकर्ते या ठिकाणी येणार असल्याने आणि मोठ्या संख्येने मतदार बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याने सर्व प्रकारची सुविधा या ठिकाणी करण्यात आली आहे. सभेसाठी होणारी नेते आणि कार्यकर्त्यांची गर्दी लक्षात घेऊन भव्य अशी स्टेज व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण सभास्थळाची आमदार बाळासाहेब_पाटील यांनी sunilmane यांच्या समवेत पाहणी केली. तसेच या ठिकाणची व्यवस्था पाहणाऱ्या कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधला आणि सर्व प्रकारची माहिती जाणून घेतली. karaduttar विधानसभा मतदारसंघात निवडणुकाची रणधुमाळी जोरदारपणे सुरू आहे. वातावरण ढवळून निघाले आहे. दोन्ही बाजूने आरोप आणि प्रत्यारोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची सभा होत आहे.
सभा आहे जय सभा.
उद्या सायंकाळी 6 वाजता राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची rahimatpur येथे सभा आयोजित करण्यात आलेली आहे. कराड_उत्तर मतदारसंघासाठी ही सभा होते आणि मतदारसंघामध्ये सर्व मतदारांच्यामध्ये प्रचंड असा उत्साह आहे. राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या बाबतीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही सभा होते. या सभेला सर्व सन्माननीय मतदार बंधू भगिनी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारचं आवाहन सुद्धा मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून करतो.